फुलंब्री तालुक्यातील खामगाव गोरक्ष इथे राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून जितेंद्र जयस्वाल मित्रमंडळाच्या वतीनं गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलंय. या उपक्रमाचा सुमारे 300 विद्यार्थ्यांनी लाभ घेतला असून त्यामुळे त्यांच्या शैक्षणिक विकासाला चालना मिळाली आहे.
यावेळी शाळेतील 300 विद्यार्थ्यांना आणि वस्ती शाळेवरील विद्यार्थ्यांना एकूण शाळांमधील 300 विद्यार्थ्यांना शैक्षणिक वह्या, पुस्तके आणि इतर साहित्य वाटण्यात आले. विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाची गोडी वाढावी आणि त्यांच्या शैक्षणिक गरजा पूर्ण व्हाव्यात हा या उपक्रमाचा उद्देश होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी जिल्हा परिषद सदस्य जितेंद्र जयस्वाल हे होते. यावेळी बोलताना जयस्वाल यांनी राज्यपाल हरिभाऊ बागडे यांच्या कार्याची माहिती दिली. तसेच ते म्हणाले की राज्यपाल बागडे यांना वृक्षारोपण आणि विद्यार्थ्यांचे शिक्षण हे विषय खूप प्रिय आहेत. त्यांच्या प्रेरणेतून आम्ही हे शालेय साहित्य वाटप करत आहोत, असं देखील त्यांनी सांगितलंय. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून माजी सभापती सर्जेराव मेटे, गोपाल वाघ, सोमनाथ सोनवणे, मनोहर पाटील सोनवणे, केशवराव सोनवणे, मधुकर खामगावकर, सर्जेराव चव्हाण, समाधान सोनवणे, लक्ष्मण बखळे, बाबासाहेब सोनवणे, जिल्हा परिषद मुख्याध्यापक, शिक्षिका यांच्यासह पालक, विद्यार्थी, शिक्षक, कर्मचारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जितेंद्र जयस्वाल मित्रमंडळाच्या कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले. Mahavir Jaiswal, MCN news, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.